कथेचं नाव आहे सीसाॅ भाग चौथा अंतिम भाग. लेखक आशिष. भाग पहिला, दुसरा आणि तिसरा तिघींची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आता आपण पुढे पाहूया. अमोलीला भार्गव आणि काका घरी घेऊन आले. खूप थकवा आल्यामुळे अमोली गाढ झोपली होती. तोपर्यंत अंगदसुद्धा ठरल्याप्रमाणे आला. त्याला कळून चुकलं की सियाऐवजी आता अमोलीला दीपकने पछाडलं आहे. त्याने भार्गवला घडलेली सर्व घटना सांगितली. भार्गवला सुद्धा ते ऐकून खूप धक्का बसला. अंगदने अमोलीजवळ लॉकेट ठेवलं आणि ती पण थोड्या वेळाने शुद्धीवर आली. आता दीपक तिला काही वेळपर्यंत तरी काही करू शकत नव्हता. आता इतक्या वेळपर्यंत शांत असलेल्या काकांकडून खुलासा करायचा होता. काकांनी त्यांना सगळी गोष्ट सांगायला सुरुवात केली. खरं तर मी ही गोष्ट अगोदरच सांगायला पाहिजे होती. इतके दिवस मी या पापांचा भागीदार म्हणून राहिलो, त्यामुळे रोज मलाच याची चीड येत होती. पण आता नाही. मला यातून मुक्त व्हायचं आहे. हा गृहप्रकल्प निर्माण होण्याअगोदर एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. बिल्डरनी या जागेचा मागचा आणि पुढचा पूर्ण पट्टा विकत घेतला होता. इथे पूर्वी मोकळे मैदान होते. त्याला पूर्ण जागेवर वेगवेगळ्या सोसायटी बांधायच्या होत्या आणि मागच्या भागातून त्याला सुरुवात करायची होती. असंच एके दिवशी संध्याकाळी जेसीबीने खड्डे खणायचं काम चालू होतं. रात्र झाली होती. बिल्डरने ही नवीन साईट भेटली आणि काम सुरू झालं म्हणून बाहेरून दारू आणून इथेच दारूची पार्टी केली. मी फक्त त्यांच्यासोबत होतो. इथे मैदानातच बसून बिल्डरने खूप दारू प्यायली आणि ती संपल्यावर त्याला अजून पाहिजे होती म्हणून तो मला बोलला की चल दिन्या, अजून दारू घेऊन येऊ. अगोदरच खूप जास्त झाली असल्यामुळे मी त्यांना बोललो, साहेब आजच्या दिवस बस झालं एवढं, पुढे अजून खूप पार्टी करायची आहे तुम्हाला. त्यावर तो म्हणाला, ए दिन्या, तुला नाही समजणार माझा स्टॅमिना, मला अजून दारू पाहिजे, तू येत असशील तर ये, नाहीतर मी जातो. असं म्हणत तो उठला. त्याला त्याचा तोलही सांभाळता येत नव्हता. म्हणून मी त्याला बोललो, ठीक आहे साहेब, मी गाडी चालवतो, चला. त्यावर तो म्हणाला, माझी गाडी मीच चालवणार, तू फक्त बाजूला बस, चल. असं म्हणत तो गाडीमध्ये बसला आणि मी त्याच्या बाजूला. त्याने गाडी सुरू करून ती जोरात मागे घ्यायला लागला. तसं मी त्याला बोललो, साहेब आरामात गाडी घ्या, मागे झाड आहे. तरी पण बेधुंद होऊन त्याने गाडी इतक्या जोराने मागे घेतली की डायरेक्ट झाडाखाली झोपलेल्या एका मुलावरती गेली. मला त्याला सांगायला सुद्धा वेळ मिळाला नाही की मागे झाडाखाली एक मुलगा आहे. एक जोरदार किंकाळी ऐकू आली आणि गाडी बंद पडल्यावर ती पुन्हा समोर आली. मी पटकन बाहेर उतरून मागे गेलो. पाहिलं तर त्या मुलाच्या मांडीवरून गाडीचे चाक गेले होते आणि तो वेदनेने जोरात ओरडत होता. बिल्डर पण खाली उतरून मागे आला. जेसीबीवरचे दोन जणंसुद्धा तिथे आले. मी त्याला बोललो, साहेब मी तुम्हाला सांगितलं होतं गाडी आरामात घ्या, पूर्ण मैदान मोकळं होतं तुम्हाला गाडी मागे घ्यायला. तसा बिल्डर बोलला, कोण आहे हा पोरगा, इकडे काय करत होता हा?
त्यावर मी बोललो, साहेब माहीत नाही, पण गरीब आणि अनाथ आहे वाटतं, इथे झाडाखाली झोपला होता. त्यावर बाकीचे कामगार पण बोलले, हो साहेब, दोन दिवसांपासून बघतो होतो याला, इथेच रात्री झोपायला यायचा. आम्ही काल जेवणसुद्धा दिलं याला. तो मुलगा जिवंत होता आणि बिचारा वेदनेने तडफडत होता. म्हणून मी बोललो, साहेब पोरगं जिवंत आहे, याला हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे. त्यावर नशेनी पूर्ण धुंद असलेला बिल्डर बोलला, ए दिन्या, ही रस्त्यावरची घाण आहे, मरू दे त्याला, माझ्या गाडीत मला घाण चालणार नाही. त्यावर मी त्याला बोललो, साहेब असे काय बोलताय, बिचाऱ्याला कोणीच नाही, त्याचा जीव महत्त्वाचा आहे, कृपा करून याला हॉस्पिटलमध्ये न्यायला मदत करा. असं म्हणत मी त्या मुलाला उचललं. तसा बिल्डर मला बोलला, दिन्या खूप शहाणा झालास का, माझ्या गाडीत ही रस्त्याची घाण न्यायची आणि तिथे जाऊन त्याने माझं नाव घ्यायचं, यांनी गाडी अंगावर आणली म्हणून, हे असले लफडे नकोय मला, तुला कसं न्यायचं ते ने त्याला. मी खूप विनंती करून पण बिल्डरनी दया आलीच नाही आणि जास्त रक्त गेल्यामुळे त्या मुलाने तिथेच जीव सोडला. मला खूप रडू आलं, पण काहीच इलाज नव्हता. मी बिल्डरला बोललो, साहेब पोरगा गेला, आता तरी ॲम्ब्युलन्सला फोन लावून द्या. तरीसुद्धा पोलीस केस नको म्हणून बिल्डरने आमच्या सगळ्यांना धमकावलं आणि सांगितलं, या पोराच्या मागे पुढे कोणीच नाही आणि इथे हा मेला हे पण कोणाला कळणार नाही, इथेच याला झाडाजवळ गाडून टाका, कोणाला काही कळणार नाही. आणि जर तुमच्यापैकी कोणी बाहेर जाऊन सांगायचा प्रयत्न केला ना तर तुम्हाला पण याच्या बाजूलाच गाडी लक्षात घ्या, तुमच्या मागे बायका पोरं आहेत हे लक्षात राहू द्या. तेव्हा बिल्डरच्या भीतीने आम्हाला ही गोष्ट करण्यावाचून काहीच पर्याय नव्हता. म्हणून आम्ही तिघांनी त्या मुलाला तिथेच गड्डा करून पुरून टाकलं. नंतर काही दिवसानंतर तिथे सकाळी संध्याकाळी काही मुलं क्रिकेट खेळायला यायची. त्यांनी एका संध्याकाळी जिथे त्या मुलाला गाडलं होतं तिथेच गड्डा करायला सुरुवात केली. मी आणि बाकीचे कामगार तिथेच होतो. आम्ही त्या मुलांना तिथून पिटाळून लावले आणि रात्री बिल्डरला सांगितलं. तेव्हा तो म्हणे, साले हे पोर एक दिवस आफत आणतील. एक काम कर दिन्या, त्या जागेवर तसं पण बगीचा येणार आहे, त्या झाडाजवळ सध्याचं कोणता तरी खेळायची वस्तू लावून टाक, ते पाहून तरी उद्यापासून पोरं येणार नाही त्या जागेवर. त्यावर मी बोललो, साहेब असा कोणताच खेळ नाही सध्या. त्यावर बिल्डर बोलला, अरे लाव ना दिन्या काहीतरी जुना खेळ, नंतरचं नंतर पाहू पुढे. म्हणून मग तिथे एक लोखंडी सीसाॅ आणून फिट करून टाकला. पण एक दिवशी रात्री काम चालू असताना अचानक जोरदार वारा आला. ते झाड पूर्ण हलू लागले आणि सीसाॅ जोरात खालीवर करू लागला. आम्हाला कळत नव्हतं काय होतं आहे ते. झाडावरून अचानक मोठमोठ्याने हसणं, रडणं याचा आवाज यायला लागला. बाकीचे कामगार पण खूप घाबरले. मला सुद्धा भीती वाटली. आणि नंतर तर तिथे तो मुलगा नेहमी आम्हाला दिसत होता. चेहऱ्यावर रागीट भाव. बिल्डरला आम्ही सांगितलं की साहेब, या जागेवर त्या मुलाचा आत्मा आहे, रोज काही ना काही घडत आहे. त्यावर तो म्हणाला, काही नसते रे असं.
उगीच काम करायचं नाही म्हणून कारणं सांगतात ही कामगार लोकं. पण नंतर त्यालासुद्धा एका रात्री भयानक अनुभव आला. तिथूनच गाडी चालवत असताना तो मुलगा अचानक त्याच्या गाडीच्या समोर येऊन हसत असताना दिसला. ते पाहून बिल्डरने जोरात ब्रेक मारला आणि गाडीने दोन पलटी खाल्ल्या, पण किरकोळ जखमेशिवाय त्याला काहीही झालं नाही. शेवटी त्या जागेवरचं काम थांबवावं लागलं आणि एका मांत्रिकाकडून त्या पूर्ण पट्ट्यामध्ये बंधन केलं, जेणेकरून इथे काम करताना काही अडचण जाणवू नये. तरीसुद्धा मला आणि बिल्डरला दीपकचं अस्तित्व नेहमी जाणवत होतं. म्हणून मी सुद्धा माझ्याकडे नेहमी एक सुरक्षा कवच ठेवू लागलो. म्हणून आजपर्यंत कधीच रात्री बिल्डर या ठिकाणी येत नाही. आणि सिया आणि अमोलीसोबत झालेल्या सगळ्या गोष्टी मी स्वतः बघितल्या आहेत. मी बिल्डरला ही गोष्ट सांगितलीसुद्धा, तरीसुद्धा त्याने त्याचं बिंग फुटू नये म्हणून मला नेहमी धमकावून शांत ठेवलं. पण त्या लहान बेवारस मुलासोबत खूप अन्याय झाला आहे. तो पैशाचा आणि सत्तेच्या धुंदीत चढलेल्या एका विकृताच्या हातचा बळी गेला आणि आम्ही त्याच विकृतच्या हातची कठपुतली बनलो. मला माझ्या मरणाच्या अगोदर या पापापासून मुक्तता पाहिजे, म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली. बिल्डरला त्याच्या कृत्याची शिक्षा भेटलीच पाहिजे, यासाठी मी आता पुढाकार घेईन. आतापर्यंत शांत गंभीर होऊन ही गोष्ट ऐकत असलेली अमोली, भार्गव आणि अंगद तिघंही जण खूप दुःखी होऊन रडू लागले होते. सियाला सुद्धा जास्त समजलं नसलं तरी ती सुद्धा पण रडत होती. काहीतरी दुःखद घटना नक्कीच घडली आहे म्हणून ती पण रडू लागली.
ते सगळेजण रात्रीच त्या सीसॉकडे गेले आणि तिथे जाऊन काकांनी दीपकची माफी मागितली आणि तुला न्याय मिळवून देऊ म्हणून त्याला आश्वस्त केलं. तेव्हा अमोलीच्या शरीराला एक झटका लागला आणि त्यातून एक ज्योत निघून ती सीसॉखाली गडप झाली. सकाळी सकाळी बिल्डरच्या घरी अचानक पोलीस आले. त्यांना पाहून बिल्डर खूप गोंधळला. त्याला पोलिसांनी अटक करून चौकशीसाठी घेतलं. पण तेव्हासुद्धा त्याने त्याचा पैशाचा माज दाखवून त्यांना धमकावलं. पण वॉचमन आणि बाकी दोघांनी त्याच्या विरोधात साक्ष दिली आणि सगळ्यांसमोर पोलिसांनी त्या सीसॉच्या खालून लहान मुलाचा सांगाडा काढला. तेव्हा पुराव्याच्या आधारावर बिल्डरची रवानगी तुरुंगात झाली. इकडे मृत शरीरावर अंत्यसंस्कार कोण करणार म्हणून पोलिसांनी विचारपूस केली, पण दीपकचं कोणीच नव्हतं. तेव्हा अमोली आणि भार्गवने पुढाकार घेऊन त्याचे पालक म्हणून त्याच्यावर मुलगा म्हणून अंत्यविधी केले आणि अंगदकडून बाकीचे विधीही करून घेतले. एका निष्पाप मुलाने त्याचा जीव गमावला होता, पण शेवटी त्याला न्याय पण मिळाला आणि त्याची यातून सुटका झाली. मग भार्गवने आधीच सुट्टी काढली असल्यामुळे तो अमोली आणि सिया या दोघींना घेऊन बाहेर एका ठिकाणी फिरायला गेला. तिथे एका ठिकाणी ते दोघे बसले होते आणि सिया त्यांच्यासमोर खेळू लागली. समोरच काही अंतरावर एक गोंडस मुलगा चॉकलेट विकत होता. सिया खेळता खेळता त्याच्याकडे गेली. ती त्याच्याकडे पाहून हसली. तो सुद्धा तिच्याकडे पाहून हसला आणि त्याने तिला एक मोठं चॉकलेट दिलं. त्यावर ती म्हणाली, ए दादा थांब, मी तुला चॉकलेटचे पैसे देते. असं म्हणून मागे भार्गवकडे ती गेली आणि त्याला स्वतःला घेऊन आली. भार्गवने पण त्या मुलाच्या चेहऱ्यावर हात फिरवला आणि त्याला बोलला, किती पैसे द्यायचे रे चॉकलेटचे? त्यावर तो बोलला, नको साहेब पैसे, ही माझी छोटी दीदी आहे ना, हिच्याकडून पैसे नको मला. त्यावर भार्गवला काय बोलावं काहीच सुचलं नाही. सियाच बोलली, दादा पैसे घेऊ नको, पण माझ्यासोबत इथे खेळशील का? त्यावर तो हसून बोलला. भार्गवने सुद्धा त्यांना तिथे खेळायला जाऊ दिलं आणि तो अमोलीजवळ जाऊन बसला. दोघेही दुरून सिया आणि त्या मुलाला खेळताना बघत होते, जसे की दोघेही सख्खे बहीण भाऊ आहेत. भार्गवने अमोलीला त्याच्या मनातला एक विचार बोलून दाखवला आणि तिने सुद्धा त्यामध्ये होकार भरला. खूप वेळ खेळून झाल्यावर निघायच्या वेळेला सिया एकदम खुश झाली होती. भार्गव त्या मुलाजवळ गेला आणि त्याने त्याला विचारले, तुझं नाव काय आहे रे? त्यावर तो बोलला, मला एक नाव असं कोणतंच नाही, कोणी छोटू पिंटू काहीही म्हणतात. कुठे राहतोस असं विचारल्यावर त्याने इथेच दिवसभर राहतो, कोणी काही दिलं तर खातो, कोणाचं काहीतरी काम पडलं तर करतो आणि जवळच्या मंदिरात रात्री झोपतो असं त्याने सांगितलं. त्यावर भार्गव बोलला, चलशील आमच्यासोबत? आवडेल का तुला आमच्यासोबत राहायला? त्यावर क्षणभर एक धक्का बसल्यावर जसं होतं तसा तो त्यांच्याकडे पाहतच राहिला. मग छोटी सिया पण बोलली, हो दादा, चल ना तू आमच्यासोबत, आपण रोज खूप खेळू. त्यावर अमोली आणि भार्गव हसायला लागले आणि त्या दिवसापासून तो मुलगा त्यांच्या कुटुंबाचा भाग बनला. त्याचं नावसुद्धा त्यांनी दीपक ठेवलं. तो सुद्धा तिघांच्या प्रेमाने भारावून गेला. एकदा असंच ते शहरामध्ये एका मोठ्या गार्डनमध्ये फिरायला गेले. तिथे खूप सारे खेळ होते. सिया ते पाहून बसलेल्या भार्गवला बोलली, बाबा बाबा मी खेळू का? त्यावर तो हसून बोलला, हो, तुला जे खेळायचे ते खेळ. म्हणून सियाने इकडे तिकडे बघितलं तर तिचा दीपक दादा दूर थोड्या अंतरावर एका मोठ्या सीसॉवर बसून तिला हात दाखवून बोलवत होता. मग तिने पुन्हा भार्गवला विचारलं, बाबा मी दादासोबत खेळायला जाते. त्यावर भार्गव तिला म्हणला, हो पण कुठे? त्यावर तिने दूर बोट करून त्याला दाखवलं आणि म्हणाली, सीसाॅ. मग अमोली आणि भार्गवचं पण दूर सीसॉवर बसलेल्या दीपककडे लक्ष दिलं आणि ते पण एक क्षण त्याच्याकडे बघतच बसले. जणू काही तोच निरागस दीपक त्यांच्या आयुष्यामध्ये परत आला होता.
समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आपल्याही आजूबाजूला असे अनेक निरागस गोंडस दीपक असतील, त्यातल्या एकाला जरी आपण काही ना काही मदत करू शकलो तर नक्कीच त्याच्यासुद्धा जीवनातला अंधकार जाऊन एक उज्ज्वल भविष्याचा दीपक त्याच्या जीवनात येईल. तर अशा प्रकारे आपली कथा जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवी आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.